नमस्कार शेतकरी मित्रांनो, ativrushti nuksan bharpaiचे पैसे हेक्टरी ₹13,600 हे आलेले आहेत. जे जिल्हे पात्र झाले आहेत अशा जिल्ह्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन gr निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या gr मध्ये सविस्तर संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. यामध्ये नक्की कोणकोणते जिल्हे पात्र झालेले आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना किती रुपये ativrushti nuksan bharpaiचे पैसे आलेले आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत 18 मार्च 2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयाअंतर्गत जे लाभार्थी पात्र होतील अशा सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे लवकरच जमा केले जाणार आहेत. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र झालेले आहेत हे सुद्धा माहीत असणे गरजेचे आहे. तर बघा, या ठिकाणी अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक व पुणे यांच्याकडून संदर्भ क्रमांक 5 ते 11 पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. आता यासाठी जो निधी आहे 6,40,47,000 एवढा निधी लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी राज्य शासनामार्फत मंजूर करण्यात आलेले आहेत. आता यामध्ये जे विभाग आहेत, कोणकोणते जिल्हे पात्र झालेले आहेत व कोणकोणत्या जिल्ह्यांना किती निधी मंजूर झालेला आहे हे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. या ठिकाणी बघा, छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये 3 जिल्हे पात्र झालेले आहेत, धाराशिव, हिंगोली आणि तिसरा आहे लातूर. व तसेच अमरावती विभागामधून अकोला, यवतमाळ, परत अमरावती विभागामध्ये अमरावती, बुलढाणा आणि वाशिम, त्यानंतर परत अमरावती विभागामधून बुलढाणा, ऑक्टोबर 2024 साठी व तसेच नाशिक विभागामध्ये अहिल्यानगर व तसेच पुणे विभागामध्ये सातारा ऑक्टोबर 2024 साठी एकूण 640 कोटी 47 हजार इतका निधी प्राप्त करण्यात आले आहे. हे निधी पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यासाठी हे निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहे. लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे निधी जमा केली जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.